कुठं आहे तो? श्रद्धा. तिथं भाज्या आहेत की आपण विकत आणतो इथं. श्रद्धा. नमस्कार मित्रांनो, युट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आलो लंगरपेठ गाव येतोय आणि पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे म्हणून साप येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. घरामध्ये आत आहे आणि घरामध्ये साप आलेला आहे. घर मालकांचं नाव काय दिली? हरीश शिंदे म्हणून आहेत आणि माझ्यासोबत श्रद्धा आहे आणि रेस्क्यू पहा सीताफळांनी फार लागलं.
खाली आम्ही बघितलाय पाठीमागं आम्ही घ- घराभोवती जे घाण काढत होती आणि ते आता तर आपलं बिंडकुळीला म्हणलं काय तर झालंय बघा, आता बिंडकुळीला काय तर झालंय म्हणून तर त्या आता तर ती मागं सरलं होतं, बिंडकुळी जिवंत होती आणि तसलं सडक.
ही ही पाईप आहे ना, त्यात गेले.
हा ह्यात.
आता उडीच मारणार श्रद्धा. <laughs> मी इकडे थांबतो आणि इथं पळवणारच पळवणार.
तुम्ही असं काढायला पाहिजे की.
ते भैयाला बोलो, भैया काढला.
जरा असं वरती करा फक्त तुम्ही, मी बघतो साप आहे का.
हा, आणि त्यांच्या पायात येऊन दे. हा हा, ती पण हुशार आहेत तुझ्यावरलं. हा बघ
वरती करा तुम्ही.
श्रद्धा, तू त्यांची अपदा करत्यास.
कडे कडे कडे
काय झालं?
वर केल्याशिवाय
कडे कडे कडे
जडाईकडून टाकलंय किती दिवस झालं.
करून नुसतं तिकडे ठेवा. वजा आहे काय?
वर जायचं.
अरे बापरे, थांब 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 थांब.
आता त्यात शिरेल, त्यात शिरेल.
काळा काळा कोबरा आहे.
काळा काळा कोबरा आहे, नाग आहे विषारी नाग आहे.
आ नाही काय
तिकडं हो बाळा.
मग बाई म्हणून तिथं हलना झालाय.
हा नाग आहे, आम्ही ओळखला ओळखला, काळा किट्ट नाग आहे.
आ काय करायचं
डब्बा द्या नाही रे.
काय आता? आता फळी.
माझा तुला भेटल.
हा गेटमधनंच आलाय.
गेट मधून खाली गॅप आहे.
गॅप आहे, त्या गॅपमधनं आलाय. आणि ते आत करू नका हे आता हाबरेड फिबरेड घरात. आजी भात झालं.
तिथं गुलाल बिलाल टाकलेला आहे.
चौका नाव आहे हो बाई.
हे धर.
खडी पाहिजे.
ए सुनीता, हे धर.
खडी पाहिजे.
मग
हा म्हणून नाही कवाच्या राखत बसली बाई. चौका चौका चौका.
चौक चौक काढतो. काय करायचं? चांगलं बसलं येटाळा करून ह्या कडून इकडे टाकले आणून महिनाभर झालं.
मी हाय म्हणलं नाही का राखायला आलोय कवाच्यानं.
मला तरी शंका होती, त्याचं तोंड बारीक होत. तर काय बाबा, ते म्हणूनच खाल्लं नाही हो.
हा बाय बाई बसलोय कवाच्यानं.
हा, नाहीतर दहा नसते तर हा- थांबत होत.
होय पळालीच की लगेच. खडीच काढायला लई ना. मला सुद्धा दिसलं हाय म्हणजे.
आणि लांबड बी लय दिसतंय की. मग तेवढं काय आमच्यातलं पण काय बारकं होतं ना. नाही, तुझं बा लांड होतं जरा.
भारी आहे बाई.
काय करायचं? जा आता कुठं जायचं. हा, निवांतवानी गडी बसला या.
नाग आहे.
तो पण असं जाम आहे.
असं सोड.
नाग आहे हा. आणि जास्त मोठा पण नाही, जास्त लहान पण नाही, मीडियम साईजचा. आणि इथं गार वगैरे म्हणजे माती इथं आणि गारवा आहे आणि अँगल असं ठेवलेलं आहे, त्याच्या खाली तो जाऊन बसलेला. म्हणजे आत आला, कारण बाकी सगळीकडून कंपाऊंड आहे इथं आणि गेट मेन आहे ते गॅप आहे तिथे येण्यासाठी, म्हणजे साप वगैरे येऊ शकतात असं. गॅपमध्ये तो येऊन तिथं बसलेला, बेडूक खाण्याच्या नादात आलेला तो माणूस व्यवस्थित. हा बेडूक पकडून तो तिथं बसलेला, त्यांना दिसला म्हणून बरं, नाहीतर इथं वगैरे आपण वरती बघत जात असतो, खाली साप वगैरे असा पाय पडला तर म्हणजे चावू शकतो असं विषारी साप.
त्यांचे व्हिडिओ चालतात. चौकट जाते.
आणि हा नाग आहे आणि हे लंगरपेठ येते आणि इथं हा एवढा नाग पकडलेला आहे. या मावशीचं पण अभिनंदन की त्यांनी चांगलं लक्ष ठेवलं आणि वाचवलं त्याबद्दल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. दाब
आणि मावशी हे हे करू नका बरं का, हे हे अपग्रेड करू नका, करू नका हे. ह्याच्यात बेडूक उंदीर येऊन राहणार आणि साप बेडूक उंदीरसाठी येतोय आणि काय अडखळ करायची गरज नाही.
दाबून देऊ काय?